सेलू तालुक्यातील डिग्रस बरसाले परिसरात गट क्रमांक सातमध्ये वाळूने भरलेले ट्रॅक्टर बटईदार रामेश्वर बरसाले व अशोक बरसाले यांनी मंगळवार तीन डिसेंबर रोजी सकाळी दहा पंचेचाळीस वाजता पकडले. तेव्हा ट्रॅक्टर चालकांनी उभयतांना ट्रॅक्टर सोडण्याची विनंती केली, परंतु दोघांनी ट्रॅक्टर चालकाची विनंती धुडकावली. सालगड्यांनी शेतमालक घटनास्थळी येईपर्यंत थांबण्यास सांगितले. ट्रॅक्टर पकडल्याची खबर पोलिसाबरोबरच पकडण्यात आलेल्या ट्रॅक्टर चालकाला कळली, तेव्हा या ट्रॅक्टर चालकाच्या मदतीला पोलीस आणि शेतमालक येण्यापूर्वीच काही जण घटनास्थळी आल्यामुळे ट्रॅक्टर चालकाने शेतातून ट्रॅक्टर बळजबरीने हलविले. घटनास्थळी शेतमालक, सालगडी आणि पोलीस यांना दिवसा वाळूने भरलेले हे ट्रॅक्टर पुन्हा सापडलेच नाही. आता वाळूसह भूमिगत झालेल्या या ट्रॅक्टर व चालकावर नेमकी कोणती कार्यवाही होते आणि कोण पोलीस करतात की शेतमालक हे पाहण्यासारखे आहे. दुधना नदी पात्रात खातगाव, मोरेगाव, डिग्रस बरसाले, रोहिणा आदी ठिकाणी दिवसरात्र वाळूचा उपसा सुरू आहे. परिसरातील शेतकरी अतोनात त्रस्त झाले आहेत, परंतु याकडे पोलीस प्रशासनाबरोबरच महसूल प्रशासन दुर्लक्ष करत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना ट्रॅक्टर पकडण्याची वेळ आली आहे आणि तसाच प्रकार मंगळवार रोजी घडला.